राजगुरुनगर राजगुरुनगर सहकारी बँकेचा एकतीस डिसेंबर दोन
मोठ्यानेच.
मांजरेचं पत्र पाठवलं का लोकमतचं?
हजार चोवीस अखेर टोटल बिझनेस हा अठ्ठावीसशे कोटी रुपये झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ सतराशे साठ कोटी डिपॉझिट्स आणि एक हजार चाळीस कोटीचं लोनिंग आहे.
वीस
राजगुरुनगर सहकारी बँकेच्या चौऱ्याण्णव वर्षातील हा ऐतिहासिक कामगिरी आहे की ह्या आर्थिक वर्षात म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस ह्या नऊ महिन्यामध्येच बँकेने सुमारे तीनशे कोटीचा व्यवसाय पार केलेला आहे.
मग पुढे गेले का ते? गेले का?
मागच्या आर्थिक वर्षात म्हणजे सन दोन हजार तेवीस एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीसमध्ये टोटल बिझनेस हा दोनशे सत्त्याऐंशी कोटी केलेला होता. आत्ता राजगुरुनगर सहकारी बँकेकडे जवळजवळ जानेवारी पंचवीस ते मार्च पंचवीस असे तीन महिने आहेत. ह्या तीन महिन्यात अजून हा बिझनेस अठ्ठावीसशे कोटीवरून एकोणतीसशे कोटी रुपये करायचा सर्व संचालक मंडळाचा मानस, सर्व अधिकाऱ्यांचा मानस आहे. तसेच राजगुरुनगर सहकारी बँकेचा जो ग्रॉस एन पी ए होता तो मार्च चोवीसला हा नऊ पॉईंट चौदा होता, तो आत्ता एक टक्क्यांनी कमी होऊन आठ पॉईंट चौदा झालेला आहे.
साहेबांचा केला होता शिव लॉज चालू आहे सगळं. मांजरेची आहे ना लोकमतची बारा दिले ना आपण, तो कचरा गाळा तुमच्याकडे का?
म्हणजे जवळजवळ एन पी ए हा पंच्याऐंशी कोटीच्या आत आलेला आहे.
वीस करायची होती.
हा एन पी ए मार्च पंचवीसला सत्तर कोटीच्या आत आणण्याचा आम्हा सर्व मंडळीचा मानस आहे, जेणेकरून ग्रॉस एन पी एचे प्रमाण हे सुमारे सात टक्क्याच्या आत येईल व रा राजगुरुनगर सहकारी बँकेच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा खोवला जाईल.
पत्र तयार करा, मग पहिले पत्रकार कसं धन्यदास. आता साहेबांना पहिले परत परत काय माहिती.
नेट एन पी ए हा शून्य टक्केच राजगुरुनगर सहकारी बँकेचा मागच्या वर्षी शून्य टक्के होता, तो ह्याही वर्षी शून्य टक्के राहणार आहे. शून्य टक्के एन पी ए राहण्याची ही प्रथा सुमार शून्य टक्के एन पी ए राहण्याचं जे प्रमाण आहे हे सुमारे तेरा वर्षानंतर सन दोन हजार तेवीस चोवीसला शून्य टक्के राहिलं होतं, इथून पुढे ते शून्यच टक्के राहणार आहे. तसेच मागच्या आर्थिक वर्षात राजगुरुनगर सहकारी बँकेला ग्रॉस नफा सुमारे पंचेचाळीस कोटी झाला होता, ढोबळ नफा म्हणतात त्याला, तो ह्या वर्षी पन्नास कोटीच्या वर शंभर टक्के जाईल असे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
हॅलो
तसेच राजगुरुनगर सहकारी बँकेच्या आज मितीस टोटल सतरा शाखा आहेत.
हॅलो,
रिझर्व्ह बँकेच्या परवानगीने अजून राजगुरुनगर सहकारी बँकेला लवकरच दोन ते तीन शाखा उघडण्याची परवानगी मिळणार आहे.
येत आहे सर्व.
तसेच सभासदांना जो सन दोन हजार तेवीस चोवीसचा जो डिव्हिडंट आहे तोही लवकरात लवकर व त्याचं रिझर्व्ह बँकेच्या परवानगीने वाटप होणार आहे. तरी माझी सर्व राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्व सभासद ग्राहक हितचिंतकांना नम्र विनंती आहे की तुम्ही आजपर्यंत राजगुरुनगर सहकारी बँकेवर जे प्रेम केलेले आहे तेच असंच प्रेम इथून पुढे कायमस्वरूपी ठेवा अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. राजगुरुनगर सहकारी बँकेला P M E G P अंतर्गत मान्यता मिळालेली ही राजगुरुनगर सहकारी बँक महाराष्ट्रातली तिसरी नागरी सहकारी बँक आहे. त्या अंतर्गत आजपर्यंत जवळजवळ अडीचशे कर्जदारांना कर्ज वाटप करण्यात आलेलं असून ती कर्ज ती अमाऊंट आहे जवळजवळ सात कोटीच्या घरात आहे. त्यामुळे ह्या प्रधानमंत्री Prime Minister Employment Generation Programme म्हणजे एम एस एम ईच्या अंतर्गत जे छोटे छोटे उद्योग येतात, त्याच्यामध्ये दुग्धधंदा असेल, पोल्ट्री व्यवसाय असेल, इतर छोटे सूक्ष्म लघु मध्यम उद्योग असतील, त्यांना त्या अंतर्गत पंचवीस टक्के ते पस्तीस टक्के सबसिडी मिळते. याचा राज खेड तालुक्यातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील बऱ्याच ग्राहकांनी फायदा घेतलेला आहे. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की राजगुरुनगर.